नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ये जेवायला सगळे. मस्त असा आजचा बेत आहे.
तुला पाहिजे का?
मटकीची भाजी, खारं वांग, भात, ज्वारीची भाकर. सगळे बसले इकडे खाली जेवाय. मी बसले, मला लय गाठ लागते. मी बसले इकडे वर सोप्यावर
त्याला बोलत नाही.
जिरा जिरा राईस केला का?
बसले जेवाय.
हा, काय होतं? जिरा राईस नाही, साधा वरण जिरं टाकायचं.
बघा सगळे जेवाय बसले खाली. आई मी बसले आपले, मी सोप्यावर आई खुर्ची.
त्याचं जेवण झालं.
हा ना.
आवाज करत ठेवत तुम्ही.
अगो नाही ना, मग कसा बसलाय जेवाय आदित्य बा. अरे अरे काय खाती?
वांग्याचं भा- अं, कालवण आणि भात.
पुरणपोळी.
पुरणपोळी पण आहे बरं का. दीड वाजून गेले तरी एवढं गार लागते ना, लय गार लागते. ये जेवायला, मस्त भेटे.
बाजू का? शिवा काही
काय ना फोन.
ते काहीतरी. ए मला नाही.
कसा लाजतोय व्हिडिओमध्ये आणि म्हणतो मम्मी व्हिडिओमध्ये सगळ्यांना आणलं का.
बस ना, मी ताटत.
मी पण लगेच येणार.
परत मोबाईल चार्ज करायचा अभ्यास उद्या दिवसभर. उद्या दिवसभर तुला माहिती का?
समर्थाच्या मंदिरात निघालोय आम्ही. थोडं फिरून जायचं असं गोल तिकडे पलीकडून.
लगेच येणार आहे.
ग्रीनला लाव, ग्रीनला ग्रीनचं लागतंय ना, चालतंय.
अनमोल निघाले आजीला गाडी घेऊन, आईला माझ्या. आम्ही चालत चालले.
कोणतरी लागतं.
कुलपाचं काय झालं काय नाही, कुलपच लागाना. हो लपतंय बघा तिचं तर काही व्हिडिओ. आणि म्हणतो तो खरं मम्मी एकटीचा व्हिडिओ असला ते व्हायरल नाही होत, सगळ्यांना काढावं लागतं. आणि आता बघ कसं म्हणतोय.
शुभम, चप्पल घाल.
ते झाले एकदाची रेडी.
आपल्या तर ठेवलं पाहिजे. कोणतं नेलं या? आणि आपलं कुठं या? आपलं कुठं आहे?
आले लगेच आदित्यचा फ्रेंड बी आला खेळाय.
दोन्ही पैसे रिकामा झाले. चला इकडे, चल शिबा इकडे.
आम्हाला इकडून जायचं, हे लोक गाडी करून येणार.
फिरायला चाललोय. डायरेक्ट नाही घालला. तेच तर मग ते, अं, ब- हिने घेतलेली अं,
चला येते ना.
इथून कोण रस्ता आहे?
तिकडं ते रस्ता.
कोरड बसायला गावाला गोळा करायला आली.
समज पण यायला लागलं.
मंदिर बंद आहे वाटतं. आई अनमलता आले माघारी. मग आम्ही जाऊन बघतो.
अरे जाऊ दे.
नाही तर
नाईस फ्लावर.
हो शुभा दिदे कुत्रा तो हो दिदे
कुठं आहे? डॉबरमॅन आहे. काय करताय?
ही डॉबरमॅन आहे बघ.
आले पण गेटच बंद आहे, काय माहिती उघड आहे का काय. आई ना अनमलता येऊन गेले, बंद आहे म्हणजे. किती छान आहे बघा. संध्याकाळी उघड आहे, उघड आहे. ह्यांना कसं ग बोललो बोलव त्यांना फोन करून दिदी.
ए आधी या उघडा आहे म्हण. जायचं कसं पाहिजे ना? सिमेंट दिसतंय शुभा.
मंदिरच बंद आहे बघा ना.
बघ सिमेंट दिसतंय.
आम्ही आलोय,
असेल ना रोड.
सहा वाजता खोलते मी सांगितलं.
पर्पल बिल्डिंग, ही पर्पल बिल्डिंग सिमेंटाची बघ ना. हा बाबा बघतीये. तिथं पण रोड आहे. बघ असं घर पण दिसतंय वाटतं.
बघा किती सुंदर मंदिर आहे.
ए खेळ ना तू समेश बरोबर. ए रोड आहे की जायचा?
हे इथे ठेवू नका वरडतल ते.
ए इकडे जायचं रोड आहे.
घेवड्याच्या शेंगा बघ किती लागल्यात.
जोरात बोल की जरा.
आहे बघा किती आहेत आतमध्ये. मस्त घेवड्याच्या शेंगा आहेत, दिसल्या का?
ती बाईक
किती छान गार्डन केले छोट्याशा जागेत बघा.
ए रोड मम्मी इथे का नाही घेतला आपण?
एक घेवड्याच्या शेंगाचं वेल आहे.
मम्मी इथे का नाही घेतलं? हो मम्मी.
पालकची भाजी तर किती मस्त आली आतमध्ये. बाई म्हणजे चल आत व्हिडिओ काढाय, पण म्हणलं नको ना, इथून दिसल का.
हा हा एक दोन बघायला तोडते का घ्यायला तोडते एवढं.
हे बघा मिरची, पालक,
हो हो आपल्या आपल्या गार्डन मध्ये ते बघा पांढरा कलरचं लावलेला बंगला आहे का?
गुलाबाचं झाड, झेंडूचे,
तुम्ही रोडनी जाता बघा, पायगुल स्कूटीवर जाता ना तुम्ही स्कूटीवर.
मिरचीचे बघा झाड, पालक. आम्ही आतमध्ये आलो व्हिडिओ काढायला लागलो.
मग हे पण आलेलं आमच्या इथं. हे आले तुमच्या शेंगा नाही आमच्या.
पालक ते किती छान गार्डन केलंय.
पावसाळ्यात शेंगा निघायच्या.
एवढ्याच्या शेंगा किती.
सगळं तुरीच्या खाली झाड आणतं आमच्या इथं. पावसाळ्यात शेंगा निघायच्या. आणि
सगळीकडेच फिरत आलोय आम्ही. चिक्कू किती लागले, पण कच्ची आहेत, काय उपयोग नाही. त्या बाबी तोडायला देतील, काय करणार तोडून, कच्चे कच्चे.
ते.